नमस्कार, आज आपण कंचे भागू बेव किंवा BODMAS क्रिया किंवा पदावली सोडवण्याचे मूलभूत नियम या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याला जर एकाच उदाहरणामध्ये अनेक क्रिया आल्या तर त्या क्रिया कोणत्या क्रमाने करावयाच्या हे सांगणारी एक नियमावली या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया आजचा व्हिडिओ. पायरी पहिली, सुरुवातीस कंस सोडवावेत. यातही एकाच पदावलीत अनेक कंस आले तर सुरुवातीस डाव्या बाजूकडील कंस सोडवावा. जर एकाच कंसामध्ये अनेक कंस आले तर सुरुवातीस आतील कंस सोडवावे. पायरी दुसरी, यानंतर वर्ग किंवा वर्गमूळ किंवा घातांक या क्रिया कराव्यात. यातही एकाच पदावलीत या क्रिया जास्त आल्यास किंवा अनेकदा आल्यास डावीकडील क्रिया सुरुवातीस. पायरी क्रमांक तीन, पायरी दोन नंतर गुणाकार किंवा भागाकार या क्रिया कराव्यात. यातही एकाच पदावलीत गुणाकार किंवा भागाकार याच्या अनेक क्रिया आल्यास डावीकडील क्रिया सुरुवातीस करावी. पायरी क्रमांक चार, पायरी तीन नंतर बेरीज किंवा वजाबाकी या क्रिया कराव्यात. यातही एकाच पदावलीमध्ये अनेक बेरीज किंवा वजाबाकीच्या क्रिया आल्यास सुरुवातीस डावीकडील क्रिया करावी. पायरी क्रमांक पाच, कंसात अनेक क्रिया आल्यास पायरी क्रमांक दोन ते चार या क्रमाने कंसातील क्रिया कराव्यात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास निश्चित आवडला असेल. आवडला असल्यास अनेक आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि पदावलीतील सर्व क्रिया या नियमांनी केल्यास आपले उदाहरण कधीच चुकणार नाही. निश्चित आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.